नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर आवक आली आहे सत्याहत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार आठशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे दहा रुपये. तसेच पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे आठशे ते सदोतीस क्विंटल, किमान दर तीन हजार सहाशे रुपये, कमाल दर चार हजार एकशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे एकोणसत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे पासष्ट रुपये, कमाल दर चार हजार एकशे पासष्ट रुपये, साधारण दर चार हजार रुपये जाते लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती धुळे आवक आली आहे तीन क्विंटल, किमान दर तीन हजार चारशे पाच रुपये, कमाल दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे पन्नास रुपये जात आहे हायब्रिड सोयाबीन.